नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जगदीशभाऊ धोडी यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा. 1 जानेवारी 2025 हा जगदीश भाऊ धोडी, शिवसेना उपनेते, शिवसेना आदिवासी समाज राज्य संघटक व उपाध्यक्ष, कोकण पाटबंधारे विकास महामंडळ, राज्यमंत्री दर्जा यांचा वाढदिवस अनोख्या रीतीने सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्ताने विक्रमगड ग्रामीण रुग्णालयात भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले होते. या रक्तदान शिबिरास रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. रक्तदान शिबिर पालघर जिल्हा आरोग्य अधीक्षक डॉक्टर रामदास मराड यांच्या उपस्थितीत पार पडले. तसेच रुग्णालयातील रुग्णांना फळे वाटप करण्यात आली. तसेच कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय, वाकी मलवाडा येथे ब्लँकेटे व खाऊचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी सागर भाऊ धोडी, ॲडव्होकेट कल्पेश धोडी, रवींद्र जोगवाला, वाकी येथील सामाजिक कार्यकर्ते मिलिंद महाकाळ, रमेश जाधव, विनोद सांबरे, विशाखा सांबरे, विनायक गावित, विजय सातपुते, ग्रामस्थ आदी मोठ्या संख्येने आवर्जून उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
वाढदिवस आहे आमच्या धोडी साहेबांचा, वाढदिवस आहे आमच्या धोडी साहेबांचा. शुभेच्छा देऊ आपण सर्वांनी, शुभेच्छा देऊ आपण सर्वांनी. गुण उदे जीवनाच्या, गुण उदे जीवनाच्या. It's a happy birthday to you. It's a happy birthday to you. Happy birthday to you.